नमस्कार, मी रश्मी केडीकर. NavaRashtraमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. राज्य सरकारकडून अनेक योजना सर्वसामान्यांसाठी राबवल्या जातात आणि त्याच पद्धतीने सारथी या संस्थेकडूनही अनेक योजना ज्या आहेत सर्वसामान्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी राबवल्या जातात. त्याचा फायदाही घेताना आपल्याला अनेक जण पाहायला मिळत आहेत. पण त्या नेमक्या योजना काय आणि या योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना कशा पद्धतीने लाभ मिळते जाणून घेऊयात. आता माझ्यासोबत सारथीचे डेप्युटी मॅनेजिंग डायरेक्टर सुरेश बागळेजी आहेत. सर, तुमचं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you.
Sir, एकंदरीतच आपल्या सारथी या संस्थेच्या माध्यमातून काय काय योजना राबवल्या जातात आणि त्याचा कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना लाभ होतो?
Maharashtra शासनाचे एक अत्यंत महत्त्वाची अशी ही संस्था स्थापन करण्यात आलेली आहे 2018मध्ये आणि 2018पासून यावरती काम सुरू आहे. विशेष करून छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था असे ही सारथी अशी ही संस्था आहे. याच्यामध्ये विशेष करून कुणबी मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा हा जो समाज घटक आहे याच्या शैक्षणिक, सामाजिक आणि विकासात्मक याचा विकास करण्याच्या उद्देशाने ही स्थापन केलेली संस्था आहे. या संस्थेमध्ये मुख्यतः याचं काम जे आहे हे 3-4 विषयांवरती पूर्णपणे भर देऊन आहे की युवकांमध्ये त्यांचा विकास करणे, शिक्षणामध्ये समाजाला विकास करणे आणि विशेष करून म्हणजे कृषी विभागामध्ये सुद्धा त्यामध्ये त्यांचा विकास करण्याच्या उद्देशाने नवनव तंत्राचा वापर करण्याच्या उद्देशांना प्रशिक्षित करणे आणि महिलांचा विशेष सहभाग यामध्ये नोंदवण्यात आलेला आहे आणि महिलांना त्यांच्या पायावर उभं राहता येईल, त्यांचं शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांची वाढ होईल, त्यांना वैयक्तिक उद्योग सुरू करता येतील याकरता आवश्यक ते प्रशिक्षण देणे, या सर्व बाबींकरता समाविष्ट करून ही एक संस्था स्थापन करण्यात आलेली आहे. आणि या संस्थेच्या अंतर्गत घटकांना प्रशिक्षित करणे, त्या प्रशिक्षणासाठी आवश्यक असलेला खर्च ही संस्था करते आणि एक नियोजन विभागामार्फत च्या अंतर्गत ही संस्था आहे आणि महाराष्ट्र शासन याच्यावरती मोठ्या प्रमाणात याचं बजेट करून याच्यावरती खर्च करत आहे.
एकंदरीतच सर, आतापर्यंत किती लाभार्थी आहे ज्यांनी याचा लाभ घेतला या योजनांचा?
लाभार्थ्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. जवळपास विद्यार्थ्यांची संख्या जर म्हटली तर ती 1 लाखाच्या वर आता गेलेली आहे की वेगवेगळ्या याच्यामध्ये म्हणजे सगळे घटक यामध्ये इन्व्हॉल्व केले आहे. म्हणजे 9वी ते 10वीपर्यंतचे विद्यार्थी आहेत त्यांना पुढील शिक्षणाच्या उद्देशाने 10वीनंतर कौशल्य विकास अंतर्गत काम शिक्षण देणे, त्यांचा विकास करणे की त्यांना औद्योगिक किंवा त्यांना कशा पद्धतीने जॉब मिळू शकतो किंवा तो स्वतःचा विकास कसा करू शकतो त्यावरती खर्च केला जातो त्या घटकांवरती. त्यानंतर ग्रॅज्युएशन नंतर जे पदवी घेणारे आहे किंवा पदव्युत्तर आहे या विद्यार्थ्यांसाठी पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी खर्च करणे, त्यांच्या शिक्षणासाठी त्यांना अनुदान देणे, त्यांना दरमहा त्यांना विद्यावेतन देणे, त्यांचा आर्थिक परिस्थिती बघून त्यांच्यासाठी ही संस्था खर्च करते. काही मुलं जे आहेत या घटकांमधली कुणबी मराठा, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठामध्ये UPSCमध्ये मुलांचा कल आहे, त्यामध्ये मुलं चांगल्या पद्धतीने त्याचा अभ्यास करतात, परंतु आर्थिक अडचणीमुळे किंवा त्याचे क्लासेस लावू न शकल्यामुळे काही मुलं मागे राहायचे किंवा MPSCसाठी करणारे जे मुलं आहेत, जसे महाराष्ट्र लोकसेवा आयोगासाठी किंवा UPSC साठी म्हणजे केंद्रीय परीक्षेकरता, त्यासोबतच PhD करणारे, MPhil करणारे हे जे विद्यार्थी आहेत या त्यांचा आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यामुळे ती मुलं पुढचं शिक्षण घेऊ शकत नाहीत किंवा त्यांनी जे एम ठरवलेलं आहे किंवा ज्यांना जे ध्येय प्राप्त करायचं आहे ते त्यांच्या आर्थिक सक्षमतेमुळे ते करू शकत नव्हते. अशा मुलांना आर्थिक मदत देणे, त्यांना आर्थिक मदतीच्या माध्यमातून त्यांना या सगळ्या जे ध्येय आहेत किंवा ज्या त्यांचे हेतू ज्यांना करायचं आहेत, एम ठेवलेले आहेत, त्याची पूर्तता व्हावी या उद्देशाने सारथी काम करते.
बिलकुल सर, आता या सारथीच्या ज्या काही योजना आहेत त्या सर्वसामान्यांपर्यंत किंवा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काय उपक्रम राबवले जातात, कशा पद्धतीने काम केलं जातं?
याकरता पूर्ण महाराष्ट्रामध्ये सारथी ही संस्था काम करते. म्हणजे याचं मुख्य कार्यालय पुणे येथे आहे, एक संचालक मंडळ आहे आणि व्यवस्थापकीय जे पद आहे ते पुण्यावरून चालते आणि त्यानंतर इतर ठिकाणी उपव्यवस्थापकीय यांनी कार्यशाळा, विभागीय कार्यालय ओपन केलेले आहेत, उघडलेले आहेत. त्यामध्ये जसं nagpur आहे, अमरावती आहे, nashik, पुणे, त्यानंतर लातूर, छत्रपती संभाजीनगर, पालघर अशा विभागामध्ये महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या विभागात विभागीय कार्यालय स्थापन करून त्या ठिकाणी व्यवस्थापकीय पद निर्माण करून त्या माध्यमातून त्या विभागामध्ये याचं कार्य चालते. हे कार्य करत असताना त्याची प्रसिद्धी देणे, त्याच्याकरता आवश्यक सोशल मीडियाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आवाहन करणे, नागरिकांना आवाहन करणे, समाज घटकांना त्याची माहिती देणे, मेळावे घेणे किंवा ज्या ज्या या घटकांचे जे काही मेळावे असतात किंवा त्यांचे कुठले सभा असतात किंवा शासनाचे जे कुठले मेळावे असतात किंवा शासनाच्या ज्या काही योजना असतात त्यांच्या माध्यमातून याचे स्टॉल लावणे, याचा प्रचार प्रसिद्धी करणे, पॉम्पलेटच्याद्वारे, पुस्तकांद्वारे, माध्यमाद्वारे सारथीच्या प्रसिद्धीची माहिती दिल्या जाते. फेसबुक लाईव्हद्वारे किंवा यूट्यूब लाईव्हद्वारे यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून, माहिती संकलन विभागाच्या माध्यमातून याचं प्रचार प्रसिद्धी केल्या जाते. आता सारथी हे आपली योजना आहे, याचा त्या घटकाला, त्या सामाजिक घटकाला जाणीव झालेली आहे आणि त्याचा तो फायदा घेता येतो आहे.
बिलकुलच सर, म्हणजे ऑफ मीडिया, ऑन मीडिया सगळ्या प्रकारची आपण प्रसिद्धी प्रसारण आपण करतोय. पुढे सारथीचं पुढचं विजन काय असणार आहे?
सारथीचं विजन आहे की आता सारथीमध्ये तर या ज्या योजना सध्या आम्ही करतोच आहे की मोठ्या प्रमाणात UPSC, MPSCच्या विद्यार्थ्यांना, म्हणजे UPSCला जसे विद्यार्थ्यांना दिल्लीला जाऊन शिक्षण घेतात, क्लासेस लावतात किंवा पुण्याला क्लासेस लावतात, असे ग्रामीण भागातले विद्यार्थी असतात त्यांना क्लासेससाठी, तर ते खाजगी जरी असले तरी त्याला त्याची फीज सारथी देते किंवा तो जर पूर्वपरीक्षा क्वालिफाय झाला तर त्याला एक स्टायपेंड दिल्या जाते. त्याला तो इंटरव्ह्यू करता जाण्याआधी त्याला याची आर्थिक मदत केल्या जाते. अशा विविध योजनांतर्गत विद्यार्थ्यांना आम्ही त्यामध्ये इन्व्हॉल्व करतो आहे. विशेष म्हणून आता आम्ही जास्त याच्यावरती पण भर देतो आहे की किमान कौशल्याच्या आधारावरती 10वीनंतर, 12वीनंतर एक काही डिप्लोमा कोर्सेस आहेत किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर डिप्लोमा कोर्सेस आहेत, ज्या कोर्सेसची फीज जर बघितली तर तशी बाहेर 60,000 70,000 आहे. ती फीज जी आहे आम्ही ते निशुल्क स्वरूपामध्ये आमच्या स्तरावरून शासनाचे जे MKCL आहे किंवा किमान कौशल्य आधारित जे काही इन्स्टिट्यूट आहेत, एक इंडिया जर्मन टूल्सच्या अंतर्गत IGTRच्या अंतर्गत आम्ही या विद्यार्थ्यांना आता नव्याने प्रशिक्षणासाठी तयार करतो आहे. त्याचे आम्ही ऑनलाईन अर्जाची सुविधा केलेली आहे. मुलं अर्ज करतायत. तो कोर्सेस करून जे 60 ते 70 हजार रुपयामध्ये जे कोर्स केला जातो 3 महिने 6 महिन्याचा, ते या सारथीमार्फत आम्ही आता विद्यार्थ्यांना देतो आहे. आणि त्याच्यानंतर त्याला जो जॉब मिळतो आहे, त्याचं प्लेसमेंट जे होते आहे ते उत्तमरित्या होते आहे आणि त्याला चांगले म्हणजे जे खाजगी करतायत त्याचबरोबरीने किंवा अधिक त्याच्यापेक्षा पण चांगल्या पद्धतीने त्यांचं प्लेसमेंट होते आहे. म्हणजे त्यांचा विकास होतो आहे, आर्थिक विकास होतो आहे, साहजिक कुटुंबाचा होतो आहे, सामाजिक याचा होतो आहे, यावरती भर देतो आहे. विशेष करून आता आम्ही महिलांसाठी पण विविध योजना आहेत. महाराणी सईबाई अंतर्गत आम्ही आता महिलांना पुढे आणतोय. महिलांसाठी प्रशिक्षण योजना आम्ही तयार केलेल्या आहेत. जशा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये ड्रोन अंतर्गत ड्रोनचं प्रशिक्षण देण्याचं आम्ही काम करतो आहे, ज्याच्यामध्ये महिलांना पण घेता येईल, मुलांना पण घेता येईल, मुलींना पण घेता येईल. बेकरी प्रॉडक्टचं प्रशिक्षण आम्ही देतो आहे महिलांसाठी, ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण आम्ही देतो आहे. विशेष करून कृषीमध्ये काम करणाऱ्या ज्या महिला आहेत किंवा मुलं आहेत त्यांना मधुमक्षिका पालनचं, कृत्रिम रेतनबाबतचं प्रशिक्षण देणे, त्यांचा विकास करणे. म्हणजे या योजनेअंतर्गत आमचा पुढचा कल आहे की कृषीमध्ये या घटकाचं जो विद्यार्थी असतील, ज्याला जो त्याचा इंटरेस्ट असेल, ज्या मुलींचा इंटरेस्ट असेल किंवा ज्या महिलांचा इंटरेस्ट असेल, ज्या व्यक्तीचा इंटरेस्ट असेल, त्याच्या इंटरेस्टनुसार आम्ही या सारथी अंतर्गत नव्याने डेव्हलप करतोय, कृषीमध्ये भर देतो आहे. नंतर आम्ही सामाजिक याच्यामध्ये भर देतो आहे. पुढे स्वयं बचत गटाअंतर्गत आम्ही त्याच्यावरती फोकस करण्याचं आमचं काम आहे. शैक्षणिक याच्यामध्ये आम्ही त्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करतो आहे. सामाजिक दायित्व त्यांचं वाढवतो आहे. एक तर असं आहे की सामाजिक दायित्व अंतर्गत एक जे आपल्या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांचे, छत्रपती शाहू महाराजांचे, संभाजी महाराजांचे जे संस्कार आहेत, राजमाता जिजाऊंचे जे संस्कार आहेत, त्या अंतर्गत आम्ही हा प्रयत्न करतो की ज्या मुलांनी याचा लाभ घेतला आहे त्या मुलांनी, जसं आम्ही आता एक या अंतर्गत एक कार्यक्रम राबवला होता की ज्यांनी हे करत असताना ज्यांनी याच्या माध्यमातून कमावले आहे, त्यांना ज्यांचं आर्थिक परिस्थिती चांगली झालेली आहे, जे मासिक वेतन ज्यांना मिळतो आहे, त्यांनी आपल्या आईला साडी द्यावी, आपल्या बहिणीला द्यावी, मुलींनी आईला द्यावी किंवा सुनेने सासूला द्यावी, असे वेगवेगळे उपक्रम आम्ही त्यांना म्हणजे आर्थिक विकासासोबतच एक संस्कार जे महाराष्ट्रामध्ये आहे, जे संस्कृती म्हणता येईल, त्या संस्कृतीच्या माध्यमातून सुद्धा आम्ही त्यांना एक वेगळ्या पद्धतीनं ती पर्सनॅलिटी डेव्हलप करण्याचं काम सारथी मार्फत केलं जातं.
आपली संस्कृती म्हणता येईल. बिलकुल, मला ही गोष्ट खूप आवडली आणि काहीतरी युनिक ऐकायला मिळालं. आपण जितक्याही संस्था असतो, शिक्षणाचं झालं, प्रशिक्षणाचं झालं, पण ते आपली पारंपरिक संस्कृती आपण म्हणतो किंवा ते संस्कार आपण जपायचे म्हणतो, ते खूप सुंदर आहे. तुम्ही साडी घ्या, हे घ्या, ती पर्सनॅलिटी डेव्हलप तुम्ही सारथीच्या माध्यमातून करताय, ते खूप मोठी गोष्ट आहे सर. आणि तुमच्या या सारथी या संस्थेच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज तुम्ही आमच्याशी जुळले, तुमचा वेळ दिला, या संस्थेच्या योजनेबद्दल आम्हाला सांगितलं, त्यासाठी खूप खूप आभार.
खूप खूप धन्यवाद आपले. आमची इच्छा असेल की हे जे सारथी आहे इन्स्टिट्यूट, हे निश्चितच चांगलं काम करते आहे, प्रयत्न पण केला जातो आहे, शासनाचं पूर्णपणे यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे आणि मराठा कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी या समाज घटकातील मुला मुलींचं, महिलांचं, व्यक्तींचं प्रत्येकाचा विकास व्हावा या उद्देशाने आम्ही काम करतोय. आमची विनंती आपल्याला की आपणही प्रचार प्रसिद्धीच्या माध्यमातून हे तळागाळापर्यंत पोहोचवाल याची निश्चित आम्हाला खात्री आहे.